अरे येड्यासारखे तरी काऊन करलेस तरी, खायसाठी काऊन मारलेस तरी एवढी लगे हा?
अहो ए, दाजी दाजी.
काय?
अहो थांबा ना, एक मिनिट थांबा ना राव, थांबा ना.
कशाला थांबायचे?
अहो थांबा, तिथे ना लय भारी वास आलाय हो भाजीचा. असं मस्त पैकी चिकनची भाजी होती वाटतंय आणि बाजरीच्या भाकरी होत्या.
कोणत्या?
खमंग खमंग वास आलाय दाजी.
त्या मागच्या हॉटेलवर काय?
हा, लय मस्त आहे.
अरे काऊन मग आप घालालीस तरी तू हा?
काय?
आपण कशाला गेलतो कशाला नाही? आपण वावरामध्ये गेलतो.
कशाला? हा.
आता पैसे नाहीत काय नाहीत, मी आणले संग.
मला आवडतं, मला भाकर घे, मला मला काय करायचं, मला खायचे म्हणजे खायचे, द्या माझं.
अरे काय लहान लेकरासाठी का काऊन करायला तरी तू?
चला. मला काय करायचं, मला खायची तर खायची. किती वास आला यार मला तिथं. मग तुम्ही का मारले मला? तुम्हाला समजत नाही का तिथं किती मस्त वास यायला लागलाय? मला खायचं तर खायचे बस.
अरे पैसे नाही आणले काय नाही मी.
नाही.
हा दुसरी वेळेस आले खाय ना.
नाही नाही म्हणजे नाही, मला इथंच खायचं, मला इथंच खायचं.
अरे
चला.
अरे लहान लेकरासारखी तरी काऊन लेस करायला तू?
नाही.
हा
नाही, मी इथंच मी बसत नाही. मला काय करायचं? मला खायची तर खायची बस. हा. मला खायची तर खायची बस, मला भाजी खायची. हा, किती दिवस झाले मी मला त्या मटणाची भाजी खायची त्या हॉटेलमध्ये. वास यायला, वास यायला तर तरी म्हणा आता मला चक्र यायला लागले, चक्र माहिती आहे का तुम्हाला?
तुला मार खायचा काय उठायचं की नाही तू?
मला एवढंच, मला चक्र यायला लागलं मरणाच्या.
उठ ना, उठ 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 उठ. पडी खायच्या टायमाला गाडीहून खाली पडी, एवढे काऊन पिसावी तरी खायसाठी मारलेलीस? हा हा
बरं काय दाजी, मला खायचं तर खायचं बस. द्या मला तुम्ही, मी इथं थांबते, तुम्ही पैसे घेऊन या.
मी चोर हाणते ना तुला.
नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत ना तर मग तुम्ही जा आणि पैसे घेऊन या.
मग चल घरी गेले.
नाही.
अरे उठ ना, अरे उठ उठ ना, काहीतरी खायसाठी मारलेलीस तरी एवढी. हा उठ उठ उठ. हा
मला काय काय दाजी, मला खायचं तर खायचं, ना तर मी इथं लोळण जाईन.
अरे येड्यासारखे तरी काऊन करलेस तरी, खायसाठी काऊन मारलेस तरी एवढी लगे? हा अरे उठ ना,
नाही, मला खायचं.
उठते का म्हणजे मारून तुला? उठ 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 उठ, नाही लाथ घाल. उठ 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 उठ.
जा तुम्ही घेऊन या पैसे, मला घ्यायचं तर खायचे तर खायचं, नाही मी इथंच लोळण बस. मला मला काय नाही खायचं बस.
पहा आता भावना बहिण, आता रोड आहे बरं का मोठा.
हा, मला काय
हा मागं गेली हॉटेल, इकडे मागं हॉटेल आहे बरं का. हा आणि खायसाठी इतकी मरमर लागली करलं ही. हा तिला काय तर वास आला बाजरीच्या भाकरीचा आणि चिकनचा. उठ
नाही होणार मी.
उठ लवकर, चल. उठ ना.
अरे उठते की नाही?
नाही उठत आहे, मला खायचंय म्हणजे खायचंय.
चल त्या बाया बघू राहिल्या तुला बरं का.
बघू दे मला काय खायचं बघू दे.
उठ उठ ना.
नाही.
अरे ते बाया बघते बरं का मग तुला.
बघू दे, जाऊ दे.
उठ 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 चल.
नाही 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 नाही.
नंतर खाऊ ना. चल चल.
नाही, तुम्ही पैसे घेऊन या आणि तुम्हाला काय घेऊन देणार नाही.
हा कसं काय?
मला काय घेऊन देणार नाही, घेऊन देणार नाही मला काही.
उठतेस का मार खाती? हा त्या बायाचे डबे खाती का? त्या बायाचे डबे खाती?
हा मावशी, तुमचे डबे देता का मला खायला? तुम्हाला जेवण नाही. व्हिडिओ चालला आमचा व्हिडिओ.
<laughs>
तुम्हाला वाटलं असेल होय? तुम्हाला वाटलं असेल कोण पडली म्हणून.
आम्हाला वाटलं की तुमची दोघांची किरकिरच झाली का म्हणूनच आम्ही मागं पाहिलं तुम्हाला, तर आम्ही सरळ चाललो होतो.
मला घेऊन दे ना, मला काय नाही खायचं दाजी. मला पाहिजे तर पाहिजे. मला आताच मटण खायचंय, मला बाजरीची भाकर मटण खायचं दाजी, मला घेऊन दे नाही.
उठतेस का मार खाती तू? एवढं सांग मला नाही म्हणे.
नाही उठणार मी, नाही उठणार तर नाही उठणार.
हा उठा उठ बरं का.
मला खायची म्हणजे खायची. मी इथे झोपून दाजी, मला गाडी खायचं.
बघ तुला चपले हाणतात मला. उठ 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 लवकर उठ उठ. ते गाडी आली, उठ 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 उठ. हा काय नाटक करायला होता? अपमान करायला सर बाया बघायला सर मला तोंडाकड. हा.